या कार्यक्रमाला आणखी समोर नेण्याकरिता मी आमंत्रित करत आहे माननीय भूपेंद्र भाऊ Nagphase यांना, Nagphase sarpanch साहेब हिवरा यांना, की त्यांनी आमच्या या चर्चासत्राला संबोधित करावं।
सर्वांना माझा नमस्कार। परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर च्या वतीनं मानव धर्माचं भव्य सेवक संमेलन हिवराच्या वतीनं आज आयोजित केलं आहे। या कार्यक्रमाला उपस्थित संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्री राजूजी मदनकर, अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, तसेच संमेलनाचे उद्घाटक माननीय संजयजी महाकाळकर साहेब, संचालक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, तसेच या संमेलनाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले मोरेश्वरजी गबने, सहसचिव परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, तसेच माननीय प्रवीणजी उराडे, माननीय फकीराजी जिपकाटे, माननीय सेवकरामजी दिपटे, तसेच या गावचे मार्गदर्शक रघुनाथजी भिवगडे, तसेच आमच्या मोठ्या वहिनी आणि कांद्री पंचायत समितीच्या सदस्या छायाताई तळस, माननीय मोरेश्वरजी गबने, सहसचिव परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, माननीय प्रवीणजी उराडे, कोषाध्यक्ष परमपूज्य सेवक मंडळ नागपूर। आणि मंच खूप मोठं आहे आणि मंचावरचे सर्वांचे नाव घेणं म्हणजे मलाही माहिती नसल्यामुळे मी घेऊ शकत नाही, म्हणून सर्व मंचावर उपस्थित असल्यांची सर्वांची माफी मागतो। आदरणीय मंच आणि उपस्थित सेवक, सेवक सेविका, बालगोपाल आणि बाहेरून गावून आलेले सर्व सेविका यांना माझा मानाचा नमस्कार करतो। आपल्या गावात परमपूज्य परमात्मा एकचे सेवक पूर्वी कमी होते। दिवसेंदिवस सगळ्यांना दुःखाचा काही ना काही काळ येत असतो आणि दुःखातून दूर करण्यासाठी एक परम माझ्या बाबा जुमदेवजींनी एक चांगला मार्ग आपल्याला दिला आहे। त्या मार्गातून सुखी समाधानीकडे यशस्वी वाटचाल आपल्या गावातील भरपूर कुटुंबांनी केली आहे। आणि जवळपास आज आपल्या गावातील 70 ते 80 कुटुंब या मंडळाला म्हणजे या मार्गाला जुळले आहेत। या मार्गातून नेहमीच या मानव धर्माचं कल्याण झालं आहे आणि खरं अर्थानं समाजकार्य बाबा जुमदेवजीच्या माध्यमातून सर्व मंडळी करत आहात। तुमचं सर्वांचं धन्यवाद मानायला पाहिजे। मी अनेक मध्ये आहे, पण माझ्या सासरकडची मंडळी सर्व परमात्मा एक मध्ये आहे। आणि खरं अर्थानं मी या धर्माला म्हणजे तेवढं जवळून बघितलं नाही, पण याची प्रचिती मला मागच्या आठवड्यात आली। कारण माझ्या कुटुंबात माझी पत्नी म्हणजे आता माझ्या लग्नाला 4 वर्ष झाले, पण तिचं संपूर्ण आयुष्य मानव धर्माची सेवा करताना गेली आहे। माझी मुलगी मागच्या आठवड्यात असंच तिला म्हणजे काम म्हणजे शाळेत जात होती, पण चिडचिड करत होती। मला वाटलं मला असं असं होऊ शकते, थंडीचे दिवस आहे, तब्येत बरी नाही।
पण जेव्हा बाजूच्या घरून तिला तीर्थ करून आणून दिलं तर तिचं चिडचिड बंद झालं. आणि खरं अर्थानं मी मानव धर्माला म्हणजे प्रचिती मला आली की खरंच मला तेवढ्या गोष्टी म्हणजे मी मानत नव्हतो, पण त्या मुलीचं चिडचिड न करणं बंद झालं. म्हणजे मानव धर्माला कुठंतरी एक शक्ती आहे आणि हे शक्ती आपल्याला वारंवार आपल्याला प्रचिती येत असते. आणि तुमच्या धर्मात एवढं असं चांगलं आहे की कुणी बाहेरच्या मार्गातला म्हणजे मार्गातल्या बाहेरच्या माणसालाही तीर्थ करून मिळते. बाकीच्या धर्मात असं नसते. ते म्हणतात की नाही, तुम्ही माझ्या धर्माचा नाही, तू अगोदर माझ्या धर्मात ये, मग तुला काय आहे ते आम्ही देतो. पण मानव धर्माची शिकवण अशी नाही आहे. आपला सेवक असो या नसो, पण मानव धर्माचं कल्याण झालं पाहिजे आणि या समाजात एकता आणली पाहिजे. म्हणून बाबा जुमदेवजीचं हे कार्य आहे आणि खूप चांगलं प्रमाणाने या मंडळाचे अध्यक्ष मदनकर साहेब आपल्या नेतृत्वात राबवत आहेत. आज सगळ्यांना वेळ महत्वाची आहे, सर्वांचं एक एक मिनिट लाख मोलाचं आहे, पण त्यांनी अख्खं आयुष्य म्हणजे रोज मी त्यांचा शेड्यूल बघितला का चर्चासत्राचा प्रत्येक दिवस बिझी आहे. म्हणजे प्रत्येकाला लोभ असते, पण आपलं लोभ, आपलं घर संसार सोडून समाजासाठी एवढं वेळ देणं म्हणजे खूप मोठं समाजकार्य आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी असू द्या. मानव धर्माच्या शिकवण देताना बाबा जुमदेवजींनी म्हणलंय की आपला समाज व्यसनमुक्त झालं पाहिजे. पण सेवका हो, तुम्ही कुठंतरी विसरत चाललाय. फक्त व्यसनमुक्ती म्हणजे दारू सोडणे, गांजा सोडणे, मटका सोडणे नव्हे, तर आपल्या शरीराला इजा पोहोचवणारा प्रत्येक व्यसन आपल्याला घातक ठरत आहे. येणारा दिवस आपल्याला आपला शरीर जपायचा आहे आणि येणारी पिढी खर्याच्या सिगारेटच्या अधीन होत चालली. आणि जेव्हा आपण तुम्ही या सर्व शौकातून बाहेर व्हाल, खरं अर्थानं ती एक मोठी आदरांजली बाबा जुमदेवजीला असेल. बाबा जुमदेवजींना सांगितलं होतं की माझ्या सेवकाला कोणत्याच प्रकारची अडचण नको यायला, जीवनात तो सुखी समाधानी असायला पाहिजे. आज तू तंबाखूमुळे, खर्यामुळे जीवघेणा कॅन्सर सारखा रोग पसरत आहे आणि कॅन्सर सारख्या रोगावर उपचार करणं आपल्या सर्वसामान्याच्या आवाक्या बाहेर आहे. आणि म्हणून या चर्चासत्राच्या माध्यमातून मी तुम्हा सर्वांना सेवकांना हात जोडून विनंती करतो की व्यसनमुक्तीचं म्हणजे फक्त दारू सट्टा न करता तुम्ही आपल्या जीवनातून तंबाखू सिगारेटचा पण त्याग कराल आणि तुम्ही सर्व सुखाने या समाजात राहाल. तसेच आता आपल्या गावामध्ये मंडळाच्या अंतर्गत सर्व कार्य होणार आहे असं मला कळले आहे. आणि या गावचे मार्गदर्शक रघुनाथजी गायधने यांच्या मातोश्रीनी आपली स्वमालकीची जमीन म्हणजे मार्गाच्या भवनासाठी दान दिली आहे. येणाऱ्या काळात गावचा या प्रमुख नात्यानं मी जवळ जसं जमेल तशी निधी उपलब्ध करून देईल आणि तुमच्या प्रत्येक कार्यात मी सहकार्य देईल आणि तुम्ही पण माझ्यासोबत आपल्या गावाच्या विकास कामात मला सहकार्य कराल. एवढं बोलून मी आपल्या शब्दांना विराम देतो आणि सर्वांना मी नमस्कार करून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.